नमस्कार, मी प्रितेश भोईटे. आज लोढा अमारामध्ये आम्ही इथे सर्व आहोत. उबाठा तसेच मनसेचे नवीन आणि तरुण आणि पहिल्यांदा निवडणूक लढणारे सर्व उमेदवार माझ्यासोबत आहेत. आज अमारावासी म्हणून आमच्याकडे खूप समस्या आहेत. आमची समस्या अशी आहे, पहिली गोष्ट म्हणजे पाणी. आम्ही करोडो रुपये पाण्यामध्ये घालतो, आम्हाला पाण्याची समस्या खूप इथे उद्भवते. दुसरी गोष्ट म्हणजे कुत्र्यांचा प्रादुर्भाव, एवढा कुत्र्यांचा त्रास आहे की इथे प्रत्येक दिवशी कुठल्या ना कुठल्या महिलेला, सिनियर सिटीजन, लहान मुलांना कुत्रे चावत असतात. महानगरपालिका काही करत नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथे राहत असताना आमचं एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे प्रदूषण, एवढं प्रदूषण आहे की कदाचित काही कालानंतर एक 4-5 वर्षानंतर आम्हाला रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स होणार आहे तिथे आणि लोक कदाचित त्याने खूप त्रासले जाणार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रॅफिक. आज इथून जर खूप इथून अमारामधून जर ना ढोकायला जायचं म्हटलं, आम्हाला अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागतो. का हो आम्ही एवढं सगळं सहन करायचं, एवढं उच्च सोसायटीमध्ये राहायचं? बघा, 30-30 माळ्याची बिल्डिंग, 15 करोड रुपये आम्ही प्रॉपर्टी टॅक्स देतो. महानगरपालिका आम्हाला काय देते आणि आमचे नगरसेवक आम्हाला काय देणार आहेत? आम्ही धर्मासोबत कर्माचे मानणारी माणसं आहे, धर्मासोबत कर्म मानणारी माणसं आहे. आम्हाला कर्म करणारे आणि धर्मासोबत राहणारे नगरसेवक पाहिजेत. आज इथे जे चौघेही आहेत हे तरुण, तडफदार, काम करणारे, नव्या उमेदीने काम करणारे. आम्हाला आमची घरं नाही भरायची आहेत, आम्हाला समाजामध्ये काम करणारी माणसं पाहिजेत. समाजामध्ये प्रश्न.
आज तुमच्याबरोबर कोण कोण आलंय? आज इथे 31 डिसेंबरला हनुमान चालिसा केलाय आणि आज इथे मनसेचे उमेदवार तुम्ही घेऊन आलात आणि कोण कोण आहेत नाव सांगाल आणि कुठल्या विभागातून आहेत?
आज आमच्यासोबत सचिनजी कुरेलजी आहेत, हे माजीवाडा विभागातून आहेत. नंतर त्यासोबत आमच्याबरोबर कोमल ताई आहेत, कोमल वाडेकर ताई आहेत, ह्या डोकाळीमधून आहेत. तसेच आमच्यासोबत वर्षा पाटील ताई आहेत, ह्या माजीवाड्यातून आहेत. तसेच आमच्यासोबत रवींद्रजी चव्हाण आहेत, हे लोढा पॅराडाईज बाळकूमधून त्या ठिकाणून आहेत. तर अशा पद्धतीने यंग, तरुण, तडफदार कॉलनीमधून देखील आणि गावामधून देखील अशा पद्धतीने आम्ही तरुणांना संधी दिलेली आहे. माझं एवढंच आव्हान आहे सर्व मतदारांना, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आपल्याला मतदान देताना सत्सग बुद्धी ही जागेवर ठेवून द्यायची आहे. मला कुणा व्यक्तीसाठी मतदान नाही करायचं आहे, मला विकासासाठी आणि प्रगतीसाठी मतदान करायचं आहे. जर तुम्हाला नीट क्वालिटी एअर क्वालिटी इंडेक्स हवा असेल, पाण्याची प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पाहिजे असेल, ट्रॅफिक पाहिजे असेल, तुम्हाला प्रितेश भोईटे आज सांगतो, उद्या ही उमेदवार निवडून आले आणि ह्यांनी जर कामं नाही केली तर जाब विचारण्याचं काम अमाराच्या रेसिडेंटचं असेल, प्रत्येकाला तो अधिकार असेल. आज हे तुम्हाला आश्वस्त करतो, तुमचं मतदान हे या चौघांनाच गेलं पाहिजे असं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद.
माझं नाव सचिन कुरेल आहे. मी मनसे व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना याचा अधिकृत उमेदवार आहे. आज आम्ही इथं लोढा अमारामध्ये एका कार्यक्रमासाठी आलेलो. आम्ही चारही उमेदवार आलेलो आहेत. आज तुमच्या माध्यमातून प्रितेश भोईटे जे आमचे शाखाध्यक्ष आहेत, त्यांनी इकडच्या लोढा अमारामधले बरेचसे समस्या सांगितले. त्यांच्या समस्या ऐकून मला धक्का लागला का हे समस्या फक्त हे लोढा अमाराचे नाही आहेत, हे इकडं या प्रभागातले असंख्य असंख्य सोसायटीच्या प्रत्येकाच्या तेच विषय आहेत. जर हेच विषय सर्वांचे आहेत तर गेले काही वर्षापासून, जे 25 वर्षापासून ज्यांची सत्ता आहे त्यांनी कामं काय केलेले आहेत हा प्रश्न आज मला उद्भवतो आणि ह्याच प्रश्नाला घेऊन मी पुढे जाणार आहे. आम्ही सर्व पुढे जाणार आहोत आणि ह्यावरती आम्ही कामं करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रवींद्र कोंडीराम चव्हाण, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पक्षाकडून मला उमेदवारी दिलेली आहे. माझ्याबरोबर इतरही तिन्ही उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 8मधून आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. लोढा पॅराडाईज कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनचा मी अध्यक्ष आहे. इथेसुद्धा फेडरेशन आहे. आता आपले प्रितीश भोईटे यांनी ज्या काही समस्या सांगितल्या त्या समस्याबद्दल आम्ही नक्की त्या सोडू एवढी मी तुम्हाला आश्वासनं देतो. इथे जे एक पहिला मुद्दा जो हवेची गुणवत्ता जी आहे ती जी समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, ती एक महत्त्वाची समस्या आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो संपूर्ण ठाणे शहरात जो गाजतो आहे, ठाणे शहराचा विकास एवढा प्रचंड झाला आहे आणि ठाणे शहराला धरण नाही आहेत, पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही आहे आणि विद्यमान जे मागील नगरसेवक होते त्यांनी ह्या कुठल्याही प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष घेतलेलं नाही आहे. आणि या सगळ्या ज्या मूलभूत महानगरपालिकेकडून ज्या समस्या ज्या सोडवता येणार त्या आम्ही सोडूनच राहणार आहे. आम्ही पहिल्यांदाच सर्व चौघेच्या चौघे उमेदवार इलेक्शन लढतो आहे, त्यामुळे संपूर्ण लोढा अमराच्या रहिवाशांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच मी अपेक्षा करतो.
माझं नाव वर्षा सुनील पाटील. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाकडून मला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. इथे आल्यानंतर मला एकदम आश्चर्यच वाटलं. माणसाच्या या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, रस्ते आणि हवा, या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. पण भोईटे सर म्हणाले की आम्हाला हेच मिळत नाही आहे. We definitely understood the problem and we will definitely solve the problem after election, असं मी तुम्हाला नक्कीच आश्वासन देते. नक्कीच आम्ही या सगळ्या समस्यांचं निवारण करू 100%. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सो कोमल यज्ञेश वाडेकर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून उभी राहिलेली आहे. इकडे लोढा अमारामध्ये खूप पाण्याच्या समस्या, एअर क्वालिटी इंडेक्स हे खूपच खराब झालेले आहे. तर ह्यांचे सगळे ऐकून आम्ही ह्याच्यावरती नियमितप्रमाणे काम करू हेच आम्ही आश्वासन देतो. आणि तुम्ही आमच्याबरोबर असले तर आमची साथ ही तुम्हाला 5 वर्ष आणि 5 वर्ष नेहमी लागून येईल.
कंटिन्यू. अरे बोला.
रघुवर सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
Thank you.